नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज नेवरे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या नेवरे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तेंद्र केसरी bakasur पळाला आणि हिंद केसरी सर्जाही पळाला. मंडळी, लाखो प्रेक्षकांना आता प्रश्न पडला, एकाच सेमीमध्ये हिंद केसरी bakasur आणि हिंद केसरी सर्जा पळणार आहे का? तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आजच्या नेवरे मैदानामध्ये सप्तेंद्र केसरी bakasur आणि नक्की हिंद केसरी सर्जा कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे? तर मंडळी, bakasur सोबत पळाला आज आपला सर्वांचा लाडका वजीर आणि हिंद केसरी सर्जासोबत पळाला पक्षा. पक्षा आणि सर्जा, bakasur आणि वजीर ही जोडी आजच्या नेवरे मैदानामध्ये पळाले आणि दणक्यामध्ये आता सेमीसाठी पात्र आहे. तर मंडळी, आजच्या नेवरे मैदानामध्ये सप्तेंद्र केसरी bakasur आणि हिंद केसरी सर्जा ही लढत आपल्याला आजच्या नेवरे मैदानामध्ये सेमीला बघायला मिळणार नाही. हो मंडळी, कारण की आपला सर्वांचा लाडका सप्तेंद्र केसरी bakasur पळणार आहे सेमी क्रमांक सातमध्ये, सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि आपला लाडका हिंद केसरी सर्जा पळणार आहे सेमी क्रमांक एकमध्येच, म्हणजेच सर्जा सेमी क्रमांक एकमध्ये, bakasur सेमी क्रमांक सातमध्ये अशा आजच्या नेवरे मैदानामध्ये पळणार आहे. तर बघूया कोणच्या आजच्या नेवरे मैदानामध्ये फायनलला पात्र होतं. ही लढत आपल्याला बघायला मिळणार नाही आजच्या नेवरे मैदानामध्ये bakasur विरुद्ध सर्जा. तर सेमी क्रमांक एकमध्ये सर्जा आणि सेमी क्रमांक सातमध्ये bakasur. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.